नमस्कार मंडळी, Feel Maharashtra YouTube चॅनलमध्ये मी कल्पेश सुर्वे तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर आपल्या महाराष्ट्राला फील करा आणि तुमच्या थकलेल्या मनाला हील करा. तर आता आपण आलो आहे दुर्ग दुर्गेश्वर रायगडकडे. तर आता आपण पायथ्याशी आहोत चित्त दरवाजाच्या. हा इथे आता काळोख आहे, तुम्हाला दिसतंय की नाही माहिती नाही, लाईट वाढवूया आपण. रायगडावर जाण्यासाठी तीन वाटा आहेत. एक पहिली वाट म्हणजे जी पूर्वी जिथून महाराज येणं जाणं करायचे ती वाट म्हणजे नाणे दरवाजा, आपण तिथूनच जाणार आहोत. नंतर दुसरी वाट म्हणजे ही चित्त दरवाजाची. त्यानंतर तिसरी वाट जी नवीन झाली आहे ती म्हणजे रोपवे. आणि हा जो समोर आपल्याला हॉटेल दिसतोय त्या बाजूनेच एक रस्ता गेला आहे, तो जातो वाघबिळीकडे, म्हणजेच नाचण टेप म्हणतात त्याला. तर तिकडे आपण नंतर जेव्हा उतरू गड तेव्हा जाऊच आपण तिकडे. आता काळोख आहे तर तिकडे जाणं शक्य नाही. चित्त दरवाजाच्या दिशेने इथून म्हणजे समोरूनच, त्या समोरच इकडे गाईड बसलेले असतात. जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही इथून गाईड घेऊन नेऊ शकता, त्यांच्याकडून तुम्हाला उत्तम अशी माहिती मिळेल.
Raigad guide.
Raigad guide Maharashtra government certified असतात, बरोबर? हां, तर इथे गाईड असतात. जर आपल्याला हवे असेल तर तुम्ही इकडे येऊ शकता आणि त्यांच्याशी बोलून तुम्हाला उत्तम माहिती देतील ते गडांबद्दल. तर नक्की गाईड घ्या कधी गडावरती आला तर तुम्हाला नीट गड समजेल. तर आता आपण चाललो नाणे दरवाजाच्या वाटेने. तर आता सध्या काम झालं इकडे, तुम्हाला दिसेल, थांबा दाखवतो. हा बघा, आता रिलिंग वगैरे बसले इथे. आधी इकडे असं काहीच नव्हतं, आता बनलं आहे प्रॉपर ते. तर जातो आपण नाणे दरवाजा साईडने. तर शेवटी दाखवतो मी तिकडे. आता जास्त काळोख आहे, तुम्हाला काही दिसणार नाही नीट. नाणे दरवाजाचा मार्ग हा मुद्दामून नागमोडीचा ठेवलेला आहे, कारण शत्रूचा जास्तीत जास्त वेळ दरवाजापर्यंत पोहोचण्यासाठी जावा आणि तिथपर्यंत पोहोचेपर्यंत जे तोफंदाज असतात किंवा बरकंदाज असतात आणि तिरंदाज असतात, तो शत्रू तिथपर्यंत पोहोचेपर्यंत त्यांच्यावरती हल्ला करून शत्रूला तिथेच धराशायी करतात. तर नाणे दरवाजाच्या समोरच पूर्वीच्या काळात जी चुन्याची चक्की असायची ती आहे इथे. म्हणजे इथे जे चुना होता ते भरडलं जायचं. हे बघा, इथे चुना भरडलं जायचं. ही चुन्याची चक्की आहे पूर्वी काळातली.
असं म्हणतात इथे बैल वगैरे झोपून ही चक्की चालायची, मध्ये बैल झोपायचे आणि ही चक्की चालायची आणि ते चुन्याला भरडलं जायचं आणि त्यानंतर गडाच्या कामकाजासाठी ते वापरलं जायचं. एक म्हणजे आता जे आपण सिमेंट वापरतो तसं त्या काळात चुना भरडलं जायचं. तर आता आपण पोहोचलो नाणे दरवाजाकडे. हा पहिला बुरुज दिसतो आपल्याला इथे. त्यानंतर इथे आतमध्ये येईपर्यंत शत्रूला काहीच अंदाज नसतो की समोर काय आहे ते त्याला माहिती नसतं. बघा इथे समोर गेलो, आता इथे काम चालू आहे नाणे दरवाजाचं. हे बघा हा काम चालू आहे आणि हे इथे नंबरिंग केलेली आहे, ते आता दिसते की नाही माहिती नाही. हा हे बघा प्रत्येक जो दगड आहे त्याची एक नंबरिंग केलेली आहे, जशी त्या जे आर्किटेक्ट आहेत त्यांना भेटले त्यानुसार. आता ही दगडं त्यानुसार रचली जातील. आणि इकडे ज्या पायऱ्या दिसत आहेत आपल्याला, हे बघा ह्या ज्या पायऱ्या दिसत आहेत आपल्याला, ह्या अशा प्रकारे बांधल्यात की समजा जर कोणी ओंडका घेऊन आला, लाकडाचा ओंडका घेऊन आला कोणी, तर त्याला धडक देताना इथे त्याची जी गती असायची ती मंद व्हायची. हे करूया का ते एक प्रॅक्टिकली करून दाखवतो मी तुम्हाला. आता समजा हे शत्रू आहेत, ते लाकडी ओंडका घेऊन धावतायत, धावा धावा ते धावतायत. आता समजा त्यांना जर द्वारापर्यंत जायचं त्याची गती मंदावेल आणि ह्या जोराने ते दरवाजा कधीच तोडू शकणार नाहीत. आणि हेच करत असताना हे वरती आपले काही सैनिक असतात जे दगडींचा मारा करतील, जे वरचे सैनिक आहेत ते दगडींचा मारा करतील आणि उकळतात तेल खाली फेकतात. ही जी मराठ्यांची पद्धत आहे लढण्याची ती खूप प्रसिद्ध होती त्या काळात. म्हणजे जर इथे कोणता शत्रू आला तर त्याला इथे कोंडला जायचा आणि वरतून जळती लाकडं किंवा निखारे आणि उकळतं तेल खाली त्याच्यावरती जे शत्रू होते त्याच्यावरती राखलं जायचं. नंतर ह्या साईडला आपल्याला एक ही जी मूर्ती दिसते ती मूर्ती आहे वीर मारुतीची. दरवाजाच्या वरच्या साईडला आलो आता आपण इथे. तर इथून बघा ह्या दरवाजाच्या वरच्या साईडला तिरंदाज, तोफंदाज आणि जे बरकंदाज होते, बरकंदाज म्हणजे जे बंदुकी घेऊन असायचे ते इथून बंदुकीचा मारा करायचे, इथून जो सैन्य येईल त्याच्यावरती. ह्या दरवाजाच्या समोर इथे एक पाण्याचा हौद आहे, जिकडे म्हणजे जे इकडे द्वारपाळ असायचे त्यांच्यासाठी पाण्याची सोय म्हणून इकडे पाण्याची सोय केलेली असायची. इथूनच त्यांना पाण्याचा वगैरे पुरवठा व्हायचा.
ज्या वाटेने आलो आपण म्हणजेच नाणे दरवाजा, तर नाणे दरवाजा असं म्हणतात की आपले छत्रपती शिवाजी महाराज होते ते ह्याच मार्गाने यायचे. म्हणजे गडावरती जेवढे पण अष्टप्रधान वगैरे होते, ज्यांना पालखीचा मान होता, ते ह्याच वाटेने यायचे असं म्हटलं जातं. तर कधी काळी ह्याच वाटेने आपले महाराजसुद्धा गेले असतील, त्याच द्वारातून महाराजसुद्धा आले असतील. तर खूप महत्त्वाचा दरवाजा येतो नाणे दरवाजा. तर कधी याल तर नक्की त्या साईडून, इथून जास्त कोणी येत नाही या द्वारातून. सगळे जो मेन गव्हर्नमेंटनी रस्ता केला आहे चित्त दरवाजा, तिथून येतात सगळे. आता कदाचित ही जी समोर वाट जाते ना, ती जाते मदार मोर्चाकडे, तर त्या साईडला जाऊया आपण. मदार मोर्चा म्हणजे एक चौकी होती जिकडे 9 पाईक आणि त्यांचा एक नाईक अशी मंडळी पहारा द्यायची. आता आपण आलो मदार मोर्चाच्या इथे, जो चौकी पहारा होता, जिकडे 10 म्हणजे असे सैनिक असायचे, त्यांना म्हणायचे 9 पाईक आणि त्यांचा एक 10वा नाईक, अशी 10 मंडळी असायची इथे. आणि ते आपल्याला तोफ बघायला मिळते बघा, ही तोफ आहे. तर हा आहे मदार मोर्चा. ते बघा इथे तोफ आहे, अशा प्रकारच्या इकडे तोफा बघायला मिळतात आपल्याला. ही जागा सगळ्यांनाच माहिती ना, आता आम्हाला तिकडे बोलत होते की इथे जाणं बंदी आहे वगैरे, पण आपण आलो आहे. चला बघूया आता.
आणि इथे ते बंद आहे.
हे बघा इकडे तोफा आहेत, हे बघा एक तोफ आहे इथे, हे बघा. तर ॲक्च्युली असं म्हटलं होतं की तिकडे जाणी बंदी आहे, तिकडे नका जाऊ, तिकडे नको जाऊ, बाहेरूनच बघ, अलाउड नाही तिकडे जायला. हा तोफेपर्यंत जाऊ शकतो,
तिथे काहीतरी असेल त्यांचं.
हा तिकडे जाऊ नाही शकत ना, हां इथपर्यंत बघू शकतो ना, हां तर तिकडे जाणं अलाउड नाही आहे, तर इथपर्यंत आपण बघू शकतो.
अरे तिथे हे आहे ना, दरी आहे,
त्यासाठीच त्या लोकांनी पाहायसाठी बसवलं इकडे की तिकडे जाऊ नये. तर हे असं आहे, नाही त्याचं कारण वेगळं आहे, सांगतो मी पुढे.
दरी आहे तिथे.
हा बघा इथून टकमक टोक पण दिसतो आपल्याला, समोर दिसायला तुम्हाला.
इथे कल्पे, इथे दरी बघ.
हा
दरी बघ कसली. ते पण दाखव, डोंगर किती सरळ होता. इथून चढणं म्हणजे इम्पॉसिबलच होतं.
हे बघा हा टकमक टोक, हा वाद चालू आहे त्याच्यावर. तर इकडे ॲक्च्युली सध्या वाद चालू आहे, इतिहासकार किंवा काही म्हणू शकतो आपण, आता ते बोलू शकत नाही. पेशवाकालीन इकडे काही लोकं होते, ते मी सांगतो तुम्हाला पुढे. तर इथे सांगणं ॲक्च्युली अलाउड आहे की नाही माहिती ना आपल्याला, चालेल ना? हां, तर पेशवाकालीन कसं झालं होतं,
शिवकाळात मदार माची ही एक चौकी होती. 9 पाईक आणि 10वा त्यांचा नाईक एवढेच लोक ह्या चौकीवर होते. ते 10 लोक खालील गावातील राहणारी होते. पाचाडचे आदी दैवत आई सोमजाई होती आणि राईगडवाडीचे आदिदैवत आई झोलाई होती. त्यामुळे हिते पहारा देणाऱ्या चौकीदारांनी आपली इष्टदेवते हितेच स्थापित केली. औरंगजेबाच्या निधनानंतर त्याच्या चाकरीतून मुक्त झालेली निराधार मोगल सैन्य पोटापाण्यासाठी पेशव्यांच्या सेवेत आले. किल्ले रायगड पेशव्यांकडे आल्यावर ते मोगल सैनिक पेशव्यांच्या वतीने किल्ले रायगड रक्षणासाठी ठेवले गेले. त्या सुमारास आई सोमजाई आणि झोलाई एकसंघ पाषाण मूर्त किल्ले रायगडवर नेला गेला. सांप्रत आई सोमजाई झोलाई दैवत पाषाण आई शिरकाई मंदिराच्या मागे आहे. इसवी सन 1818 मध्ये लेफ्टनंट रेमंड याने मदार मोर्चा याचा उल्लेख मस्जिद मोर्चा असा केला. याला कारण रेमंडला प्रतिकार करणाऱ्या अरबांची चौकी येथे होती. युद्धासमय रेमंडने नमाजसाठी दिलेली बांग ऐकली आणि त्यांनी अरब शिपायांना नमाज पडतानाही पाहिले, म्हणून त्याने मदार मोर्चा या स्थानाला मस्जिद मोर्चा संबोधले आणि म्हणून हा वाद आहे.
तर आता इकडूनच आपण सरळ जाणार आहोत बौद्ध लेणीकडे. इथून अशी वाट गेली आहे, तर जाऊया आपण शोधत शोधत. तर मी हे आपला जो रोडविल राणे आहे त्याचा व्लॉग बघितला होता, त्याच्यावर मी बघतोय. तर thank you दादा, तुझ्यामुळे मला खूप काय माहिती पडलं आहे. तर क्रेडिट देणं इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. तुम्ही व्हिडिओ बनवत असाल, ज्याची ज्याची व्हिडिओ बघितले, ज्या ज्याची पुस्तकं वाचलेत त्यांचं ते नाव घेणं, क्रेडिट देणं आपल्याला इम्पॉर्टंट आहे. मी काय डायरेक्ट शिकलो नाही आहे, मी पण त्यांचं जे त्यांनी दाखवले ते बघून बघूनच शिकलो आहे. आणि सगळ्यात मोठं हे जे क्रेडिट आपण देऊ शकतो ते म्हणजे आप्पा परबांना. त्यांच्या पुस्तकामुळे खूप मदत झाली ह्याचा अभ्यास करण्यासाठी. आणि अजूनही आता इथून मला एक इच्छा निर्माण झाली की अजून मी पुस्तकं वाचेन आणि अजून गड सर करेन आणि गडाचा इतिहास जाणून घेईन. चला जाऊया आता इथून आपण. इथून एक नॉर्मलशी वाट आहे. मी पुन्हा एकदा सांगेन, इथून जेव्हा तुम्ही जाता ह्या वाटेने तर ही वरती वरती आहे ना वाट जी आहे ती वेगळी वाट आहे. ती म्हणजे जे पर्यटक जातात वरून त्यांनी कधी चुकून पाय आणि दगड वगैरे मारला तर तुमच्यावर पडू शकतो. तर इथून चालताना आरामात चालायचं, जेवढं होईल तेवढं कोपऱ्यांनी चाला, एकदम कडेकडेने चालू नका, कारण ही खूप जुनी जागा आहे. आता पावसा वगैरे ना एकदम हिवाळा आहे, तर हा बेस्ट टाईम आहे ह्या दिशेने यायला, कारण पावसामध्ये पूर्ण गच्च असतं आणि ते येणं प्रॉपर नाही. चला जाऊया आपण, प्राचीन लेणी आहे ते बघूया आपण.
बघा.
हो कल्पेश, वाव.
हा व्ह्यू मित्रांनो, हा व्ह्यू मिस केला आमच्या मित्रांनी वरती. <laughs> त्यांना आता मी दाखवतो. हा व्ह्यू सगळ्यात बेस्ट व्ह्यू आहे. मजा आली इकडे येऊन. हा बघा, ही बघा, ही आहे ती लेणी जी शोधली मी मित्रांनो. मला वाटलं नाही भेटणार मला आणि फायनली आलोय ब्रो. येस. ते वटवाघूळ वगैरे असू शकतात. तर ही जी जागा आहे इकडे जाताना मी ऐकले खूप वास येतो बेकार, तर प्रयत्न करूया आपण जाता. चला, इथे वटवाघूळ बसल्यात बघा. मी इथेच थांबतो आणि तुम्हाला दाखवतो. दिसत आहेत की नाही माहिती नाही. बघा, उडतायत तिथेच तिथेच बसतायत. चला जाऊया आपण, त्यांना त्रास नको देऊया. त्यांना उजेडांचा त्रास होतो हे आपल्याला माहिती आहे, तर नको देऊया आपण त्रास. तर ही लेणी आहे आणि इकडे सुद्धा असं म्हणतात की पहारा होता आपल्या सैनिकांचा. ते बघा, इथे पण सेम जसंही म्हटलं होतं तुम्हाला की त्या काळात भूतप्रेत हे मानायची लोकं, तो जुना काळ होता. तर तिकडे सुद्धा जिकडे जिकडे अशी भीती असायची तिकडे वीर मारुतीचा एक शिल्प असायचा. हे बघा, हे मूर्ती अशी वीर मारुतीची. आणि इकडे पहारा होता त्याचे पण आपल्याला पुरावे मिळतील. हे बघा, इकडे बघू जर आपण तर इकडे हा बघा, हा दिसतो तुम्हाला, इथे एक लाकडी स्तंभ असायचा, ह्याच्यावरून हा एक स्तंभ वरती गेला आणि इथे असा एक शेल्टर बांधला जायचा इकडे वरती. इकडे एक आहे एक आणि हा बघा एक इकडे, असे दोन शेल्टर आहेत.
इथे पण आहे.
तर हे हा एक पुढे एक आहे. तर हे जे पुरावे आहेत ते आपण नीट बघू तरच आपल्याला समजतील, त्याशिवाय नाही समजणार. सो चलो, जितकं होईल तितकं ह्या कॉर्नरने चालायचं आपल्याला. हा बघा हा कॉर्नर, इकडे जाऊच नका, ह्या कॉर्नरने चाला. आता आपण पोचलो आहे महादरवाजाच्या एकदम जवळ. तर आता सुरुवातीला आपल्याला हे दोन बुरुज दिसत आहेत. तर आपणनी असं संबोधलं आहे की हे जे दोन बुरुज आहेत म्हणजे जे विष्णू भगवान होते त्यांचे दोन द्वारपाल होते जय विजय, तर त्यांनी हे जय विजय असं दिलं आहे. म्हणजे ते बुरुज तोफांचा मारा सहन करून अजूनपर्यंत रायगडाला अजूनपर्यंत असंच आपल्यासमोर जसं दिसतो रायगड तसा ठेवलं आहे त्या बुरुजांमुळे. त्यांनी किती मारा सहन केला असेल ते तुम्ही विचार करा. आणि आता तिथे जाऊ आपण आणि बघू त्या महादरवाजाबद्दल पण जाणून घेऊ आपण. तर चलो let's go. तर आता जो आपण ब्लॉग बनवतो आहे त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त मदत झाली आपल्याला ह्या पुस्तकाची, किल्ले रायगड स्थळ दर्शन आप्पा परबांचं. तर ह्याच पुस्तका थ्रू मी जेवढं काय वाचलं ते मी तुम्हाला सांगतो आहे. खरंच खूप मदत झाली या पुस्तकाची. तुम्हाला हवं असेल तर घ्या. आणि आप्पांची पुस्तकं अशी आहेत की ते तुम्हाला विकत नाही भेटत कुठे. मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये आणि इथे एक फोटो टाकेन, त्याच्यावरती संपर्क करण्यासाठी तुम्हाला भेटेल. आप्पांचं असं आहे की 350 वर्षापूर्वी जे आपल्या महापुरुषांनी रक्त सांडलं आहे ती पुस्तकं विकणार नाही, म्हणजे त्यासाठी ते मूल्य घेत नाही कोणतं विकणार, फक्त जे प्रिंटचा खर्च असतो तेच घेतात ते. आणि जे कोणी पब्लिकेशन करतात म्हणजे पब्लिकेशनसाठी पाठवत नाही, त्यांच्यात काही ओळखीतल्या लोकांना ते विकायला देतात, तर त्याचाच काही तो खर्च असतो, बाकी ते स्वतःसाठी काहीच नाही घेत. तर नक्कीच घ्या आप्पांची पुस्तकं. तर आता आपण आलो आहोत महादरवाजाच्या समोर. तर बघा हा आहे महादरवाजा. तर सर्वात वरती आपल्याला बघा कणीस किंवा बोलू शकतो आपण धन, जे सिम्बॉल असेल धनचं ते दाखवलं आहे. त्याच्यानंतर खाली जे चिन्ह दिसतं आपल्याला शिल्प म्हणू शकतो आपण त्याला, शरभ शिल्प म्हणतात. तर शरभ शिल्प जे आहे त्याचा अर्थ आपण सांगूया आता. शरभ शिल्प म्हणजे जे हिरण्यकश्यप होते ज्यांचा वध करण्यासाठी विष्णुदेवाने अवतार घेतला होता नरसिंहाचा. तर नरसिंहाने जेव्हा हिरण्यकश्यपाचा वध केला त्यानंतर त्यांचा राग आवरणं हे कठीण जात होतं सगळ्या देवांना. त्यानंतर शंकरांना आराधना करण्यात आली. शंकरांनी अवतार घेतला तो म्हणजे शरभांचा. तर शरभांनी असं म्हणतात की नरसिंहाचा अवतार होता, त्याला त्यांच्या पंजात पकडून आकाशात उडवून नेलं आणि ते करताना नरसिंह अवतार असतो अजून क्रोधित होतो आणि नंतर तो त्याहून अकराळ विक्राळ अवतार घेतो, तो म्हणजे गंड भैरुड अवतार. तो जो अवतार आहे त्याचासुद्धा शिल्प आपल्याला बघायला मिळेल. तो म्हणजे जो आपला नगारखाना दरवाजा त्याच्या आतल्या साईडला आपल्याला त्याचा शिल्प बघायला मिळतं, गंड भैरुडाचं जे शिल्प आहे ते आपण तिकडे पाहूयात. आता ह्या गडाच्या दरवाजाबद्दल अजून आपण जाणून घेऊयात. तर ह्या त्या शिल्पाच्या खालीच आपल्याला दोन कमळाची फुलं दिसतात. तर कमळाची फुलं म्हणजे लक्ष्मी आणि सरस्वतीचं प्रतीक, म्हणजे त्या उंबाटाच्या आत गेल्यानंतर इकडे लक्ष्मी आणि सरस्वतीचा वास आहे. आणि त्यानंतर आतमध्ये तुम्ही हे बघू शकता, इथे गडाच्या समोर एवढं उंच पायऱ्या का ठेवण्यात आल्यात. तर गडाच्या समोर एवढं उंच पायऱ्या ठेवण्याचा जो उद्देश होता महाराजांचा तो म्हणजे जर कोणी गनिम आला, तो लाकडाचा जो उंडका असतो तो घेऊन जर समजा तो दरवाजा तोडण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याची जी गती असेल ती मंदावेल, त्यासाठी ती पायऱ्या ठेवण्यात आल्या होत्या. आणि समजा कोणता हत्ती येत असेल, हत्ती घेऊन जर मारा करण्याचा प्रयत्न केला तर त्यासाठी इथे एवढी जागा नाही की हत्ती तिकडे धाव घेऊन त्या दरवाजाला ठोकर मारू शकेल. तर त्यासाठी हे असे जे पायऱ्या आहेत समोर, प्रत्येक गडाच्या दरवाजासमोर तुम्ही एवढ्या मोठ्या पायऱ्या बघाल. आणि खास करून रायगडावरती हा गड असा त्या प्रमाणे बांधला गेला आहे महाराजांकडून. आणि आता आपण आतमध्ये बघूया. आता जर जी जनता असते तर कोणीही आतमध्ये परवानाशिवाय जाऊ शकत नव्हता, तर इकडे परवाना दिला जायचा. आणि जर समजा असं झालं की कोणी संशयास्पद व्यक्ती आला इकडे, तर मग त्यासाठी इकडे एक सदर होती, ती म्हणजे दौलत बंकी सदर. ती आपण बघूया कुठे आहे. हे बघा, इथून आतमध्ये गेलो तर हा एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा आपण गडाच्या आत जातो त्या हुंबाट्यावरती पाय न देता कधी आतमध्ये जा, कारण इकडे आपले चारी छत्रपती हा हुंबाटा ओलांडून गेले आहेत, तर तेवढी आपली पात्रता नाही की त्याच्यावरती पाय देऊन आपण आतमध्ये जाऊ. तर कधीही प्रयत्न करा की हा जो उंबारटा आहे त्याच्या पाय न ठेवता डायरेक्ट आतमध्ये जा, कारण तो उंबारट्यावर पाय देण्याची आपली जेवढी पात्रता नाही, ही नेहमी लक्षात ठेवा. आणि त्यानंतर आतमध्ये आल्यानंतर इकडे बघू शकता तुम्ही, या जे आपले सैनिक होते त्यांना आराम करण्यासाठी इकडे काही चौकी बनवल्या गेल्या होत्या, ह्या तर चौकी आहेत. नंतर इकडे जी सदर बघतो आपण, हिला म्हणतात दौलत बंकी सदर. तर ही जर नीट बघाल तुम्ही हे तुम्हाला कळेल, जर कोणी संशयास्पद व्यक्ती आला तर त्याचा न्यायनिवाडा हा इकडे केला जायचा, ज्याला म्हणतात दौलत बंकी सदर. तर तुम्हाला इथं दिसत असेल ह्याच्यावरती एक छप्पर होता पूर्वीच्या काही, तो आपण बघू शकतो इकडे. ती कशी त्याची म्हणजे पहिल्याची जी इंजिनिअरिंग असेल किंवा आर्किटेक्चर असेल ते कसं असेल. हे बघा, इथे लाकडी खांबे टाकले गेले होते. आणि इकडे बघा, लाकडी खांबे टाकण्यासाठी इथे हे आपल्याला होळ पाहायला मिळतात. ह्याच्यावरती एक स्तंभ, तिकडे एक स्तंभ, तिकडे एक स्तंभ, असं हे प्रॉपर आपल्याला बांधकाम पाहायला मिळतं. आणि ह्याच्यामध्ये मध्ये तुम्हाला देवळ्या दिसत आहेत, त्या म्हणजे दिवा ठेवण्यासाठी. त्या काळात लाईट्स नव्हत्या, मग इथे ह्या देवळ्यांमध्ये दिवा ठेवल्या जायच्या. आणि हा इकडे एक स्तंभ उभा केला लाकडी, तो स्तंभ उभा करून असा छप्पर दिला. तो बघा तिथे दिसतोय, असा छप्पर गेला. ही अशी दौलत बंकी सदर होती. जर कोणी संशयास्पद व्यक्ती गडावरती आला तर त्याचा न्यायनिवाडा हा इकडे केला जायचा. तर ही खूप ऐतिहासिक जागा आहे दौलत बंकी सदर. त्याच्यामुळे जे संशयास्पद व्यक्ती होते ते इकडे जाऊ शकले नाही. त्यानंतर समजा गनिम आतमध्ये आलाच, हा दार तोडून आतमध्ये आलाच, जे कधी शक्य झालं नाही, जर आलाच तर ही जी जागा आहे ह्यामध्ये गनिम कोंडला जायचा. बघू शकता ती केवढी छोटी जागा आहे. त्यानंतर इथपर्यंत पोचल्यानंतर आपले काही सैनिक, तुम्ही म्हणाल वरून दगडीचा मारा, उकळतं तेल ह्या साईडूनसुद्धा आणि ह्या साईडूनसुद्धा उकळतं तेल किंवा जळती लाकडं ही अशी वरतून फेकली जायची. मराठ्यांची ही लढाईची पद्धत खूप प्रसिद्ध होती त्या काळी. म्हणजे तुम्हाला माहिती आहे आपल्याकडे सैन्य हा कमी होता, तर ती एक लढण्याची पद्धत होती आपली. सैन्य हा लाखाच्या ह्याच्यात यायचा आपल्या इकडे किंवा हजारांच्या ह्याच्यात यायचा, आणि आपला मावळा हा 200 किंवा 40 किंवा 50 मावळाही आपला भारी पडायचा त्या सैनिकांवरती. तर तो असा ती लढण्याची पद्धत होती एक. तर इथून दगडी फेकल्या जायच्या. परत कोण आपले बरकंदाज, बरकंदाज म्हणजे तुम्हाला माहिती असेल ते बंदूक घेऊन असतात, ते बरकंदाज आणि तिरंदाज इथून त्यांना चेंगरले जायचे, दगडी वगैरे फेकून मोठ्या मोठ्या दगडीवर पाडल्या जायच्या. आता जाऊया आपण पुढे.
हे ॲक्च्युली आपण प्रॅक्टिकली दाखवू शकलो असतं, पण गेले आहेत आपले सगळे मंडळी पुढे, आता प्रॅक्टिकली दाखवलं असतं आपण हे कसं केलं. तर चला जाऊया. अजून एक मिस केलं आपण, ते म्हणजे हा जो दरवाजा बघतो आपण, ह्या दरवाजामागे जी कडी आहे त्या काळातली, ती आता सध्या दिसते की नाही माहिती नाही. चला बघूया आपण. तर थोडा दरवाजा इकडे खेचू शकतो मी, थोडा दरवाजा असं पुढे करू, हां ते बघूया आपण. त्या काळात जी कडी लावण्याची पद्धत होती ती कशी होती ते बघूया. जर आपण दरवाजा पुढे करूया, परवानगीनेच करा. हां हा बघा, हे आहे ते लोखंडी खीळ असायची एक मोठी, ती इथे टाकली जायची आणि त्याने तो दरवाजा बंद व्हायचा. ते इथे खीळ आहे इकडे. तर पुन्हा आपण जसं होतं तसं ठेवूया. येस. आणि गडावरती कोणतीही अशी कामं कराल तुम्ही, हे दरवाजा खेचायचा असेल तर नक्कीच आजूबाजूला कोणीही असेल त्यांची परवानगी आहे आधी, डायरेक्ट ते काम करू नका. परवानगी घेतल्याशिवाय कुठेही गडाच्या गोष्टीला हात लावू नका. तर इकडून आता जाऊया, हे जाऊया आत. हे आहे इथे रणांगण. इथे समजा कोणता गनिम आला, बघा ही केवढी छोटी जागा आहे. इथे जर कोणता गनिम आला तर त्याची का हालत होत असेल, त्याची काय गत असेल वरून ते तुम्हाला समजत असेल, वरतून कसा मारा होत असेल दगडींचा वगैरे. तर हे आपण जर अभ्यासलं, हे पुस्तकात वाचूनच मला कळलं आहे, तर मी खरंच खूप मोठं क्रेडिट आहे त्यासाठी आप्पा परबांच्या पुस्तकांना, त्यातच हे सगळं वाचलं मी. त्यांना भेटण्याची इच्छा आहे माझी, खूप खूप मोठे इतिहासकार आहेत ते. आणि इथून वर जाण्यासाठी जागा आहे बघा, जिथून आपले मावळे वर जायचे, तीरंदाज असो बरकंदाज असो, ते वरती बसायचे. चला आता अजून वर जाऊया आपण. आता इथून वर आल्यानंतर, महादरवाजा वर आल्यानंतर असं म्हणतात की इथून एक पालखी दरवाजाकडे जाण्यासाठी जी महाराजांसाठी डायरेक्ट पालखी त्यांची तिथे पोचेल, त्यासाठी इथून एक वाट होती, पण ती कालांतरानुसार ती बंद झाली आहे झाडाझुडपं येऊन. तर असं म्हटलं जातं की त्या साईडला होती, ह्या साईडला अशी एक वाट होती, पण ती आता पाहता येणार नाही आपल्याला. ह्या साईडलाच आहे ती कुठेतरी, अशी वरती गेली आहे ती वाट, तिकडे आता जाता येणार ना आपल्याला. आणि हे बघा वरून कसं दिसतो आपला महादरवाजा. हे दोन बुरुज, जय विजय बुरुज. ह्या साईडला हत्ती तलाव आहे आणि ह्या साईडला बघाल तिकडे एक लोखंडी खांब आहे, जी हत्तीचा तलावाच्या बरोबर लेफ्ट साईडला आपल्याला बघायला भेटतं. ते म्हणजे कोणी म्हणतं की ते ध्वजारोहण करण्यासाठी होतं पहिल्याच्या काळात, कोणी असं म्हणतं की ते जे वेळ सांगण्याची पद्धत होती त्या काळातली ते आहे, म्हणजे सूर्याचं किरण ज्या दिशेने पडतं, म्हणजे तर सरळ दिसते ते 12 वाजले असं म्हटलं जातं, पण ते बोलू शकत नाही आपण की नक्की तेच आहे. आणि ठामपणे कोणी सांगू शकत नाही अजून की नक्की काय. तर्क वितर्क भरपूर आहेत त्याच्यावरती, पण आपण असं बोलू शकत नाही, कारण इतिहास मला माहिती आहे कागदपत्रांच्या हिशोबावरती सांगितलं गेलं आहे, तर आपण सांगू शकत नाही नक्की काय, कारण तो बघू शकता पूर्णपणे डॅमेज झाला आहे, तो तसा राहिला नाही जसा पहिले होता.
तर आता आपण आलोय हत्ती तलावाच्या इथे. तर हा जो दिसतोय तो आहे हत्ती तलाव. तर खूप लोकांचं असं मानणं आहे की हत्ती तलाव म्हणजे इथे हत्ती यांना आंघोळ घातली जायची किंवा काही असेल. पण कोकणामध्ये असं आहे, जेव्हा पाऊस पडतो तेव्हा खूप जोरात पडतो, पण उन्हाळ्यात पाण्याची टंचाईही तेवढीच होते. तर हत्ती धुण्यासाठी पाण्याचं वेस्ट करतील महाराज असं नव्हतं. हत्त्यांना धुण्यासाठी बाहेर पाणी काढत असतील आणि धुतलं जात असतील. तर हत्ती तलाव हे नाव का करण्याचा जो आकार आहे तो प्रचंड आकार आहे. तर माणसाची एक हे असते, म्हणजे कोणत्याही प्राण्यांच्या हिशोबाने त्या काळात असं म्हटलं जायचं की मोठा आकार म्हणजे हत्ती. तर त्या हिशोबाने प्रचंड आकार आहे याचा, म्हणून त्याचा हत्ती तलाव असं नाव दिलं आहे. कारण हत्ती धुणं जाणं हे जे तर्क आहे ते खूप लोकांनी असं सांगितलं की ते नसू शकतं, कारण कोकणामध्ये पाण्याची टंचाई खूप असते उन्हाळ्यात. त्यासाठी हत्तींना फक्त आंघोळ घालण्यासाठी तो तलाव यूज करतील असं मानत नाही खूप लोकं. तर आपण ते सांगू शकत नाही, आपला तेवढा अभ्यास नाही. जे इतिहासकार बोलत आहेत त्यांच्या पुस्तकात असं लिहिलं आहे. तर हा त्याचा आकारामुळे हत्ती तलाव असं नाव दिलं आहे. तर खूप लोक असं म्हणतात की हत्तींना आंघोळ घालायला जायची किंवा राज्याभिषेकासाठी जे हत्ती आणले होते त्यांना इथे आंघोळ घातली गेली होती असंही सांगितलं गेलं आहे. पण त्याचं रिअल कारण आहे की ह्याच्या आकारामुळे त्याला हत्ती तलाव असं नाव दिलं आहे. खूप असे गड आहेत त्याच्यावरती हत्ती तलाव आहेत त्यांच्या, आणि त्यांचाही आकार मोठा आहे, त्यामुळे त्यांचं नाव हत्ती तलाव असं पडलं आहे. तर मित्रांनो, हा जो ब्लॉग आहे तो आपण इथेच एंड करतोय, कारण की खूप मोठा ब्लॉग होत होता, 25 मिनिटं गेली इकडे. तर मी बोललो की अजून एक पार्ट बनवूया आपण, तर यापुढे अजून एक पार्ट येईल, तर नक्की पाहतो पण. तर धन्यवाद इथपर्यंत तुम्ही हा ब्लॉग बघितलात. तर असंच सपोर्ट करत राहा, खूप भारी वाटतंय, खूप म्हणजे मोटिवेशन येतं की अजून व्हिडिओ बनवाव्या. असंच सपोर्ट करत राहा आणि व्हिडिओ नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला अजून जर सबस्क्राईब केला नसेल तर. चलो bye.
Feel Maharashtra, feel Maharashtra, feel Maharashtra, feel Maharashtra, feel Maharashtra, feel Maharashtra, feel Maharashtra.